नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 9:45 वाजले त्या आणि आता आंब्यावर पक्षांचा चिवचिवाट चालू आहे पिकलेला आंबा खायसाठी. आणि मी लावले आता पाटीत पाणी, गुरांना पाणी पाजायचे आणि गुरं सावलीला बांधायची ती. बाल्या करतोय तर जेवण. काय खातो बाळा? आमटी आणि डाळ, डाळ आणि चपाती. बाल्या एकटा आज घरी आज. राधा पण काल बांगड्या भरायला गेलो आम्ही, तिथंच राहिली आदू बापूपाशी. आणि बाल्या एकटाच आला काल आमच्यासोबत. चला आता गुरं पाणी दावायची ती आणि कपडे पण धुवायची ती, अजून कपडे धुवायची राहिली ती. चला, पाटी भरली बघत तवर. आता गुरांते पाण्यावर आणि गुरांना पाणी धावती. हो पक्षी वय हां लय ओरडायला लागले तर. गरम पाणी धावून सावलीला आणून बांधली. चला आता कपडे धुवून घेते मी.
लाईट आली की मला सांगा.
घरातलं सगळं काम झालंय. बाल्या, आता काय करायला लागले आपण?
करायला लागलं.
आता काढायची आम्हाला मेहंदी. तुला काढायची काय?
हा.
नसते पोरांना.
असते तरी.
असते का? काढायची का मग?
हा.
बस चल, आता आधी मी बाल्याला मेहंदी काढते आणि नंतर मग मला. चल काढू मग.
थांब, पहिले आता टोपा लावते.
रात्रीच काढायची ती मेहंदी, पण साडीला गोंड लावत बसली, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. आता काढते मी मला मेहंदी. मला काढायची आधी बाल्याला काढते थोडीशी, म्हणजे बाल्या शांत बसेल जरा एका जागेला. चल काढते तुला आधी, चल. हलू नको हात.
कसली काढते?
छान काढते तू, नुसतं बस गपचूप.
फुलाची.
हलू नको.
काय गोड गेले करायला.
गोदगुल्या होत असते ते मेहंदी काढताना रे. तर आता बाल्याची मेहंदी काढून झाली, कशी तरी काढली. बाल्याला लय हलत होता कारण त्याला गुदगुल्या होते त्या मेहंदी काढताना. आवडली का?
हा.
छान आहे का? आता काढू का मला मग?
हा.
बस का तुला आता?
अजून एक पाहिजे परत.
आता मला काढल्यावर काढते परत. हा, त्या हातावर पण काढायची का?
हा. हा.
आवडत नाही आवडत नाही म्हणतोय, दोन दोन हात भरून काढायची म्हणतोय की.
गर्दी दोन हातात असते.
दोन हातावर नसते पोरांना. तू काय पोरगी आहे का?
पुरींला दोन हातात असत.
तू कोण आहे?
पोरगं.
हेड बघ की, कोण आहे तू?
नवरदेव.
नवरदेव.
हा.
बरं, मग नवरदेवाला दोन्ही हातावर काढू मग. हा, तसं पुसू नको.
नाही पुसत.
वाळू दे चांगली. आता दुपारच्या 2 वाजले त्या आणि बराच वेळ झाला मी मेहंदी काढत बसली होती. आता झाली माझी मेहंदी काढून, दाखवते कशी काढली.
एवढी मेहंदी काढता येत नाही मला, तरी पण मी जमल अशी काढली आपलं. आणि मागच्या साईडनं फक्त थोडीशी काढली आणि बोटं रंगवली ती. आणि ही अशी काढली पुढच्या साईडनं. तर झाली मेहंदी काढून. आता वाळली की धुवून टाकायची. मेहंदी काढताना कंटाळा येत नाही, पण ही वाळस तर वाट बघायचा खूप कंटाळा येतो. आता खालच्या बाजूची सुकली घेतली पूर्ण, आता फक्त तळ हातावरची सुकली की धुवून टाकायची. दुपारच्या 3 वाजले ते. आता गुरांना टाकायची दुपारची वैरण. आता इकडं सकाळच्या दावणीला कॅरेट आहे, ती कॅरेट भरून घेते ती सगळी आणि मग गुरांना नेऊन ठेवायची. चल आता मुरगास कॅरेटामध्ये भरते. गुरांना वैरण ठेवली सगळ्या आणि बाल्यानं ह्या बारकी रेडीला पाठीत आणून ठेवला मुरगास. चप्पल घाल बाळा, खोटं म्हणू नको, सँडल घाल मग. आता बाल्याला खायचं आंबा, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय खाली आंबा बघायला. बाय चप्पल घालण्याचा आधी न्यायची नाही तुला मम्मी. चला आता बघू झाडाखाली पडलं ते का आंबा पिकलेलं. चाललोय आता आम्ही खाली. बाल्या मेहंदी धुली का तू? अयो छान रंगली की ह्या हाताची. बर बाल्यानं लगेच धुवून टाकली मेहंदी, तरी पण चांगली रंगली. तर आता आलो आंब्यापाशी आम्ही. बाय सापडते का पिकलेलं बघ, खाली पडलेलं आहे का? हो किती पडलंय? हो पायापाशी पडलेलं आहे ते. एक आहे लय पडले तारो. 2 3 इथं वरीच 3 आहे, तो 4 आहे तो, आणि खाली इकडे 2 आहेत. आणि सगळं गोळा करून जा. आता इथं मी मुलांचं कुर्ता इस्त्री करायला लागली. पोरांनाही लग्नासाठी तिघांना पण सेम कुर्ता आणले तर, आणि त्याच्यावरचं हे पायजमा पायजमा थोडं थोडं मोठं होत होतं, त्याच्यामुळं धुवून टाकलं होतं. म्हणलं आकस त्याला धुल्यावर, सकाळी धुवून टाकलं होतं. आता वाळलं तर चांगलं. आता इस्त्री करून घेते पोरांच्या कपड्यांना.
मुलांचे कपडे इस्त्री करून झाली. आता ह्यांचं पण चार पाच शर्ट होतं इस्त्रीचं, ते पण इस्त्री करून घेते आता. 8 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलो हॉलवर हळदीसाठी. तर आम्ही जवळ असल्यामुळे आम्ही आधी आलतो आणि नवरा नवरी आली ते आता. तर आता इथं नवरीचा साखरपुड्यासाठी मेकअप चालू आहे.
Hello guys.
आणि ही माझी लहानपणीची मैत्रीण सारखी मध्ये मध्ये शिकवते मला ब्लॉगिंग कसं करायचं. इकडं इकडं तर बघा ग, नको का? तर आमच्या पोरांचं पण आवरून झाले, सगळी मॅचिंग झाली ती येलो. जाऊ बाहेर खेळायला जाऊ, वाकडी वाकडी होऊन कंबर सगळी. चला जायचं का बाहेर मग? थांबायचं बरं, थांबू नवरी पशी थांबू थोडा वेळ. ही माझी मैत्रीण आहे बरं का, शाळेमधली, 5वी ते 10वी पर्यंतची. दिसली आता.
नवरी तयार झाली आमची, कशी दिसते.
साखरपुड्यासाठी तयार झाली नवरी आता. सगळेजण बसले ते जेवायला आणि जेवणामध्ये सांबर भात आणि शिरा आहे. चला आता आम्ही पण जेवण करून घेतो. चालू झालं हळदीचा कार्यक्रम, हळदी लावायला चालू आहे त्या. आता इथं आम्ही दोघं पण आलो हळदी लावायला. हळद लावून घेऊ नवरा नवरीला आता.
चुप भेटू ना.
तर झाला हळदीचा कार्यक्रम आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.